नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव आणि आज आपण येथे आनंद विहारला भेट देणार आहोत. आपण समोर बघू शकता, हे आहे भक्त निवास संकुलचं भव्य गेट. इथे मित्रांनो आपल्याला राहण्यासाठी उत्तम सोय होते संस्थांकडून इथे राहण्यासाठी. आणि आत आल्यानंतर आपण बघू शकता सर्वत्र गार्डन, हिरवगार मैदान हे आणि ह्या कमानी बघा किती अतिशय सं सुंदर बनवलेले आहेत. रोड एकदम व्यवस्थित. इथे इथल्यासारखी व्यवस्था तुम्हाला महाराष्ट्रातच काय तर पूर्ण भारतामध्ये कुठेही मिळू शकणार नाही. इथल्या वातावरणातील शांतता, स्वच्छता आणि भव्य रस्ते, तसेच हिरवेगार मैदान बघून इथे निवास करणाऱ्यांना एक आनंददायी अनुभव मिळतो. या ठिकाणी समोर आल्यानंतर चौका चौकात असे गोल सर्कल आपल्याला पाहायला मिळतात आणि ठिकठिकाणी मूर्तिकला वगैरे आपल्याला पाहायला मिळतं. इथे स्ट्रीट लाईट बघू शकता, ही मैदान आपण बघू शकता, हिरवगार वातावरण, एक एक प्रकारे मनाला असं सुखद अनुभव देणारं वातावरण, हिरवीगार झाडे आणि स्वच्छता बघा. प्रत्येक ठिकाणी डस्टबिन, जिथल्या व्यवस्था म्हणजे इतकी खूप केलेली आहे. आपण बघू शकता रोड ठिकठिकाणी आपल्याला अशा सूचना फलक बोर्ड पाहायला मिळतील, फुलांची झाडे वगैरे. सरळ आणि रस्त्याने सरळ आल्यानंतर आपल्याला हे बघू शकता चौकामध्ये असे नवनवीन मूर्ती हे बनवलेले आहेत, आपण बघू शकता. इथून समोर आल्यानंतर इकडे जिकडे पहा तिकडे पूर्ण हिरवगार वातावरण आणि एक आनंददायी वातावरण या ठिकाणी आहे. आपण बघू शकता इकडून इकडे इथे सेवार्थ बस सुद्धा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. चला तर संत गजानन महाराज संस्थांकडून अन्नदान सेवा ही खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. भाविकांसाठी मोफत प्रसाद भोजन सुविधा इथे उपलब्ध आहे. तसेच फक्त नाममात्र दरामध्ये एकदम चांगल्या गुणवत्तेचं इथे जेवण आपल्याला मिळतं मित्रांनो.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकता भव्य अशा मूर्तिकला गेटवर आपण बघू शकतो. दोन्ही बाजूनी भव्य स्वागत करताना या ठिकाणी आपण अशा भव्य मूर्ती आपण पाहू शकतो. अशा अनेक मूर्ती ठिकठिकाणी बसवण्यात आले आलेल्या आहे. इकडे पूर्ण मोकळा परिसर आहे. जेव्हा रामनवमी प्रगट दिन तेव्हा खूप भाविक इथे येतात. दिंड्या आसपासच्या गावोगावी इथे भरपूर अशा दिंड्या येतात मित्रांनो. त्यांच्यासाठी ही मोकळी बसण्यासाठी व्यवस्था, दिंडीला जागा असे व्यवस्था केलेली आहे. आपण पाहू शकता. समोर गेल्यानंतर एक वारकऱ्याचं आपल्याला भव्य अशी मूर्ती बसवलेली पाहायला मिळते. चला तर आपण पाहू शकता. आणि संपूर्ण आनंद विहार आपण फिरून आल्यानंतर आपल्याला इकडे बाहेर जाण्यासाठी मार्ग अशी पाटी पाहायला मिळते. आणि आपण इथून बाहेर गेल्यानंतर ॲटोने सुद्धा जाऊ शकतो. समोर पाहू शकता पाटी लावलेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या मित्रांपर्यंत पण पाठवा, शेअर करा, कारण की आपल्या एका शेअरने आणि कमेंटने मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप उत्साह येतो मित्रांनो. आणि आपण बघू शकता आता आपण बाहेर आलो आहे. बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गेटचं दर्शन होतं आणि या ठिकाणी आपण इथून आता बाहेर जात आहोत. तर नमस्कार मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.